नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग एकोणपन्नासावा. टळटळीत तापत्या दुपारी कुंती सुतघाटाजवळ येऊन पोहोचली. विदुराच्या घरापासून जवळच असलेला सुतघाट यावेळी बराचसा निर्जनच असतो. याच वाटेवरून तो रोज स्नानाला जातो. त्याच्या येण्या जाण्याच्या वेळा तिला आता चांगल्या पाठ झाल्या आहेत. आताशा तो बराच वेळ सूर्याला अर्घ्य देत उभा असतो. बहुधा त्याची प्रार्थना आटोपत आली असेल. तोवर गेलं पाहिजे. गंगेच्या विस्तीर्ण वाहत्या प्रवाहात कमरे इतक्या पाण्यात उभा असलेला कर्ण नित्याप्रमाणे सूर्याला अर्घ्य देत होता. आजही इतका वेळ झाला तरी त्याची प्रार्थना संपली नव्हती. सुतघाट उतरून कुंती वाळवंटात आली. अनवाणी पाय तापल्या वाळूत भाजू लागले. वाळवंटाच्या कडेला असलेल्या झुडुपासारख्या दिसणाऱ्या एका लहानशा झाडावर कर्णानं आपलं उत्तरीय ठेवलं होतं. चटचट पाय उचलत कुंती त्या झाडाजवळ आली. थंड वाळूचा स्पर्श तळव्यांना सुखकारक वाटला. कुंतीनं एकदा त्या उत्तरीयाकडे पाहिलं, मनाशी थोडा विचार केला आणि चटकन उचलून घेऊन ते उत्तरीय तिनं हृदयाशी धरलं. दोन्ही डोळ्यात भरून आलेले अश्रू त्यावर सांडू लागले. आसुसलेल्या डोळ्यांनी कुंती कर्णाला पाहू लागली. त्याला जवळून पाहायची संधीच कधी मिळाली नाही. माझ्या युधिष्ठिरापेक्षा तो कितीतरी मोठा आहे. चार वर्षांनी तर निश्चितच. किती वर्ष उलटली आता त्या गोष्टीला? पंचावन्न तरी निश्चितच. माझ्या इतर मुलांसारखाच तोही आता सहा पराक्रमी पुत्रांचा पिता झाला आहे. कुंतीचं स्त्री हृदय धडधडून उठलं. पाहते तो कर्ण प्रवाहातून बाहेर येत होता. कमरेला लपेटलेल्या ओल्या चिंब अधोवस्त्रात उठून दिसणारं ते पिळदार शरीर थेट त्याच्या पित्यासारखंच. मस्तकावरच्या काळ्या कुरल्या केसांवर आता काहीशी करडी झाक आली होती. गौरवर्ण आणि निमुळते पाय तर अगदी अगदी आईसारखेच. कुंतीनं नकळत आपल्या पायांकडे पाहिलं. आता कर्ण आणखी जवळ आला आहे, पण नजर उचलून पाहायचं धाडसच तिला होत नाही. राजमाते, मी अधिरथ पुत्र राधेय कर्ण तुला अभिवादन करतो आहे. मी तुझ्यासाठी काय करू शकतो ते सांग, कर्ण विचारत होता. कुंती डोळ्यात प्राण आणून कर्णाकडे पाहू लागली. भावावेगानं तिचे पातळ ओठ थरथरू लागले. इतका वेळ हृदयाशी कवटाळून धरलेलं उत्तरीय कर्णाच्या हातावर ठेवत कुंती म्हणाली, तू कौंतेय आहेस पुत्रा, राधेय नाहीस. अधिरथ तुझा पिता नाही. माझ्या कुशीतून जन्मलेला तू माझा ज्येष्ठ पुत्र आहेस. तू माझा कानीन पुत्र आहेस कर्णा. माझे पिता महाराज कुंती भोज यांच्या वाड्यात तुझा जन्म झाला आहे. कृष्णानं मला ते सारं सांगितलं आहे राजमाते. कुंतीनं दिलेलं उत्तरीय चटकन पाठीवर घेत शांतपणे कर्ण म्हणाला. कर्णाची ती निरीच्छता पाहून कुंती अधीर झाली. घाईघाईनं ती म्हणाली, कृष्णानं कृष्णानं ते सारं सांगितलं आहे आणि तरीही आणि तरीही आणि तरीही काय राजमाते? कर्णाच्या भिवया आक्रसल्या. दीनपणे कुंती म्हणाली, राजमाता नको, मला फक्त माता म्हण मुला. पांडव तुझे भाऊ आहेत. तू अजाणता दुर्योधनाला जाऊन मिळालास. त्याच्या सहवासानं आपल्या भावांचाच द्वेष करू लागलास. तुला दुर्योधनाच्या आधाराची गरज नाही. पांडवांकडे ये, भीमार्जुनांसह पृथ्वीचं राज्य कर. तुम्ही भाऊ कृष्ण बलराम यांच्यासारखे कीर्तिवंत व्हा. जन्मदात्यांना संतोष होईल असं वागणं हेच पुत्र कर्तव्य आहे, तोच पुत्र धर्म आहे. सांगायचं ते सांगून झाल्याप्रमाणे कुंती गप्प झाली आणि आता आता कर्ण काय बोलतो ते ऐकायला उत्सुक झाली. <laughs> पुत्र कर्तव्य, पुत्र धर्म, विषादानं हसून कर्ण म्हणाला, आयुष्यभर मी याच शब्दांचा अर्थ शोधतो आहे, पण मला त्यांचा अर्थ सापडला नाही. आज तू मला पुत्र धर्माची आठवण करून द्यायला इथवर आलीस, पण ज्याचे डोळेही अजून उघडले नव्हते अशा आईच्या मायेसाठी टाहो फोडणाऱ्या अर्भकाला तू अश्व नदीच्या हिंदकळत्या काळ लाटांवर सोडून दिलस, तेव्हा तुझा मातृधर्म कुठं गेला होता? कुठल्याही मातेला शोभणार नाही असं कृत्य तू केलंस. प्रसंगी आपलंच पिलू खाणारी रानटी श्वापद सुद्धा आपल्या पिलांना बेवारशी सोडत नाहीत. तू क्षत्रिय आहेस. ज्यांचे जन्मदाते कोणाला माहित नाहीत ते पांडव क्षत्रिय आहेत आणि मी मात्र सुतपुत्र आहे का?
तर तुझ्या पोटी, एका क्षत्रिय स्त्रीच्या पोटी जन्म घेऊनही मी सुताच्या घरी वाढलो म्हणून. स्वार्थी स्त्रिये, तुला माता तरी कसं म्हणू? मी क्षत्रिय म्हणून जन्मलो पण क्षत्रिय म्हणून जगू शकलो नाही. हे सारं घडलं ते तुझ्यामुळे. मला जन्मताच नदीत सोडून दिलंस, त्याऐवजी माझा गळा का घोटला नाहीस? आयुष्यभराच्या या यातना तरी टळल्या असत्या, पण तुला माझी तेवढीही दया आली नाही. हाड वैरी सुद्धा वागणार नाही इतक्या क्रूरपणे तू माझ्याशी वागलीस. जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा मातृधर्म विसरून माझा त्याग केलास, आणि आता आता ही कर्मकथा घेऊन तू इथं आली आहेस ती तुला माझी गरज आहे म्हणून. जन्मभर स्वार्थापोटी गप्प बसलीस आणि आताही आलीस ती नदीत ढकलून दिलेल्या त्या पोरासाठी नव्हे, तर पुन्हा एकदा स्वार्थासाठीच. स्वार्थ, निव्वळ स्वार्थ. आज तुझ्या मुलांवर संकट आलं आहे म्हणून तुला हा मायेचा उमाळा आला आहे. जन्मानं क्षत्रिय असून आयुष्यभर सुतपुत्र सुतपुत्र या शब्दांच्या विखारी इंगळ्या मला डसत होत्या तेव्हा तू कुठं होतीस? तुझ्याच पोरांनी आणि सुनेनं माझे इतके अपमान केले तेव्हा तुझा हा पुत्र प्रेमाचा पुळका कुठं लपून बसला होता? तेव्हा का नाही सांगितलंस कर्ण माझा मुलगा आहे म्हणून? ज्या प्रेक्षणगृहात सारथ्याचं पोर म्हणून भीमानं माझी अवहेलना केली होती त्याच प्रेक्षणगृहात दुर्योधनानं मला अंग देशाचा राजा घोषित केलं होतं. तुम्हा सर्वांना माझी जात दिसली, पण पण तोच एक असा आहे की ज्याला माझा पराक्रम दिसला. आज इतकी वर्ष तुझ्या डोळ्यांसमोर मी हस्तिनापुरात राहतो आहे, दुर्योधनाचा सखा म्हणून वावरतो आहे. मी तुला दिसलो नाही, पण तू केलंस तेही फार बरं केलंस. वर्ण श्रेष्ठत्वाच्या अहंकारात बुडालेल्या लोकांपासून दूर गेलो आणि माणुसकी हेच मूल्य मानणाऱ्या माणसात जाऊन पडलो. माझ्यावर मातृ पितृ ऋण असलंच तर फक्त त्याच आहे, त्यातून मला उतराई झालं पाहिजे. असं म्हणू नकोस बाळा, अगतिक होऊन कुंती म्हणाली. तुला जन्म दिल्यापासून माझा एकही क्षण तुझ्या आठवणीशिवाय गेला नाही आणि अजूनही जात नाही. अरे अरे जन्मदाती माता आपल्या मुलाला कशी विसरू शकेल? आता हे ओझ मला वाहवत नाही. आयुष्यभराचं दुःख तुझ्या पदरात बांधून पश्चात्तापाच्या वणव्यात होरपळणारी तुझी ही दुर्दैवी आई आज एका विचित्र धर्म संकटात सापडली आहे. माझ्याच रक्तामासाची मुलं एकमेकांचे कट्टर वैरी होऊन एकमेकांसमोर उभी आहेत. हे पाहण्याचं दुर्दैव माझ्यावर ओढवलं आहे. वाटलं होतं कृष्ण शिष्टाई सफल होईल, काहीतरी मार्ग निघेल, संभाव्य अनर्थ टळेल. परंतु परंतु माझ्या दुर्दैवानं तसं झालं नाही. आणि म्हणून कर्तव्याच्या ऐन क्षणी अशी अपशकुनासारखी समोर आलीस. मला जन्म देऊन एक अपराध केलास आणि वाहत्या नदीत ढकलून देऊन दुसरा अपराध केलास. मातेचं कुठलं कर्तव्य तू पार पाडलंस? मला नदीत ढकलून तू नकोशा झालेल्या पापातून मुक्त झालीस, पण मी मी मात्र ज्यातून मला कधीही मुक्त होता आलं नाही अशा दुष्ट चक्रात सापडलो. नुसता जन्म दिल्यानं स्त्रीला मातृत्व प्राप्त होत नसतं राजमाते. मातृत्व प्राप्त होतं ते जन्म दिलेल्या अपत्यासाठी खाल्लेल्या खस्तांमुळे. कधी काळी आपण एका मुलाला जन्म दिला होता हेही कदाचित तू विसरून गेले असशील. पण एक टाकून दिलेलं पोर मांडीवर घेता जिला पाना फुटला ती राधा माता हीच माझी खरी आई आहे. जिनं मला लहानाचं मोठं केलं, मलमूत्र काढलं, त्या माझ्या राधाईची जागा आता दुसरी कोणतीही स्त्री घेऊ शकत नाही. मातेचं सोंग घेऊन तू आता अशी समोर आलीस म्हणून आयुष्यभर जिनं माझ्यावर मायेचा वर्षावच केला त्या माझ्या राधाईशी कृतघ्न कसा हो? नाही, कर्ण राधेय होता, राधेय आहे आणि राधेयच राहील. कुंती पायाखालच्या तापल्या वाळूत गुडघे टेकून बसली आणि दोन्ही हातांच्या ओंजळीत तोंड झाकून रडू लागली. म्हणाली, कुवारपणी झालेला तो अपराध, पण पण माझ्या पुढे दुसरा तरी कोणता उपाय होता? तुझ्या तुझ्या अपराधी मातेला क्षमा कर बाळा.
मी तुझा कानीन पुत्र होतो तर तू केला तो अपराध कसा ठरतो? बोल राजमाते, तू केला तो अपराध कसा ठरतो? कृष्णानं तुला सारं सांगितलं आहे ना, तरीही माझ्याकडून वधवून घेणार आहेस का? एवढं बोलून कुंती पुन्हा ओंजळीत तोंड झाकून घेऊन रडू लागली. काही झालं तरी शेवटी आई होती. तिला असं गुडघे टेकून रडताना पाहून कर्णाचं हृदय गलबललं, परंतु त्याचा निश्चय ढळला नाही. आणि खाल्ल्या अन्नाचं काय? कर्ण म्हणाला, कुत्रा सुद्धा खाल्या तुकड्याची आठवण ठेवतो. दोन दिवस वळचणीला थांबलेला पांथस्थ सुद्धा खाल्ल्या अन्नाला जागून उपकार कर्त्याचं ऋण फेडून निघून जातो. इथं तर माझ्यावर अवघ्या आयुष्यभराचं ऋण आहे. जेव्हा कर्णाला कोणीही नव्हतं तेव्हा फक्त सखा दुर्योधन त्याच्या पाठीशी उभा होता. आश्रयदात्याला संकटात सोडून जाणारे नीच लोक जगात असतात, परंतु मी त्यांच्यासारखा नाही. ज्या कौरवांनी मला आश्रय दिला, मान मरातब राज वैभव दिलं, ते आज संकटात आहेत. शिवाय त्यांनी तर माझा मोठाच भरवसा धरला आहे. त्यांनाच काय, मलाही हे युद्ध हवं आहे. मीच त्यांना या युद्धात खेचलं आहे आणि माझ्या बळावरच त्यांनीही हे युद्ध जिंकायची हिंमत धरली आहे. अशा स्थितीत त्यांचा विश्वासघात करून शत्रुपक्षाला जाऊन मिळू नाही. आयुष्यभर ज्याने अपमान, हेटाळणी याशिवाय काहीच दिलं नाही आणि मीही ज्यांच्याशी आयुष्यभर उभा दावा मांडला त्या पांडवांना भाऊ म्हणून उराशी कवटाळू? ज्या अर्जुनानं मला बंधू वियोगाचं भयंकर दुःख दिलं त्या अर्जुनाला भाऊ म्हणून मिठी मारू? जिनं स्वयंवर मंडपात माझा अपमान केला आणि द्यूत सभेत मी जिची वारांगणा म्हणून संभावना केली, जिला विवस्त्र करण्याची आज्ञा दिली, त्या तुझ्या उर्मट सुनेसमोर उभा राहून माझा स्वीकार कर म्हणून याचना करू? आज कृष्ण तुमचा पाठीराखा झालेला असताना आणि युद्ध असं उंबरठ्यावर आलं असताना मी पांडवांच्या शिबिरात दाखल झालो तर लोक काय म्हणतील? लक्षात ठेव राजमाते, कौरवांचं माझ्यावर फार मोठं ऋण आहे. प्राणाचं मोल देऊन मला ते फेडलं पाहिजे. शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मला तुझ्या मुलांशी लढलंच पाहिजे.
तुझा राग मी अनाठाई म्हणणार नाही कर्णा, कारण कारण मी तुझी अपराधी आहे. तुला आयुष्यभर ज्या यातना सोसाव्या लागल्या त्याला कारण सुद्धा मी मीच आहे. आता तरी मनातलं शल्य काढून टाकून तुझ्या भावांना जवळ घे. असं परक्यासारखं बोलू नकोस. ते तुझे शत्रू नाहीत. तू ज्या कुंतीच्या उदरातून जन्मलास त्याच कुंतीच्या उदरातून जन्मलेले ते तुझे भाऊ आहेत. पांडव पाच नाहीत, सहा आहेत. तू ज्येष्ठ पांडव आहेस, माझ्या युधिष्ठिराचा थोरला भाऊ. चल चल आपल्या भावांमध्ये चल कर्णा. ते माझ्या आज्ञेत आहेत. त्यांना हे सांगितलं तर ते हात जोडून तुझ्या समोर उभे राहतील. तुझ्या पायांवर लोळण घेऊन तुझी क्षमा मागतील. युधिष्ठिराचं राज्य दुर्योधनानं अन्यायानंच नाही का हरण केलं? युधिष्ठिराचा मोठा भाऊ म्हणून तू ते परत घे आणि ज्येष्ठ पांडव म्हणून तूच राजा हो. मी सत्य तेच सांगते आहे. आज तुझी ती जन्मदाती माता तुला तुझ्या भावांकडे घेऊन जायला आले आहे मुला. आपलीच मुलं शत्रू होऊन एकमेकाच्या समोर उभी राहिलेली पाहण्याचं दुर्भाग्य जिच्या वाट्याला आलं आहे, अशा तुझ्या दुर्दैवी मातेला एवढी भीक घाल माझ्या बाळा, एवढी भीक घाल. आजवर आजवर मनाला खूप आवर घातला, पण आता राहवत नाही. कसलाही विचार न करता सरळ निघून आले. आता तूच काय ते ठरव. सुडाच्या आगीत स्वतः जळू नकोस आणि तुझ्या भावांनाही जाळू नकोस. कुंती बोलतच होती आणि कर्ण म्हणाला.